वीरा चल उठ बाबू, उठली येते ना गावाला. चल लवकर चल लवकर, वाजले बघ किती, गाडी जाईल लवकर. चल उठ, थम्स अप, चल उठ लवकर, चल चल लवकर. गुड मॉर्निंग, सकाळचे सात वाजलेत आता. आता आम्ही चाललोय गावी चिखलीला. कुठे चाललोय वीरू आपण? कुठे चाललोय? चिखलीला ना?
चिखलीला.
हा, तर आता आठची गाडी आहे, तर आम्ही चाललोय गावी. पाचची तारीख आहे, पाच. आमचा गोंधळ आहे आठ तारखेला. तर आम्ही आज निघतोय चिखलीला जायला. आता रिक्षा पकडू आम्ही चाललोय वाशीला. वीरा मेहंदी काढली तू? वीराने एकदम मस्त छान मेहंदी काढले. आता वाशी ब्रिज आलाय, वाशी हायवे आला आहे.
चला बघा कोणती गाडी आहे, किती वाजले?
बस काय अजून आले नाही. आठ पाचची बस आहे, साडेआठ अजून गेलेत. अर्धा तास बस लेट ऑलरेडी झाली आहे. अजून किती वेळ लागेल काय माहिती नाही. फायनली बस आता आली आहे. बसमध्ये आम्ही चढलोय. साधारण चाळीस मिनिटं लेट आली आहे बस. आठ पाचची बस होती, पावणे नऊला आली. आता आम्ही चाललोय.
चिखलीला जातो आम्ही. आम्ही तिकडं आजोबाकडे जातोय.
आजोबाकडे जातो आपण.
हम्म.
ओके, मग आपण मजा करणार, मजा करणार तिकडे, तू खेळणार वगैरे.
हम्म.
आता कशेळीचा बोगदा लागेल. कशेळी घाटाला आम्ही पोचतोय. आता मोठा टर्नल येईल. वेट वेट, दिसतील मग आता.
नाही आता.
वा, लागतं ना. तीन साडेतीन मिनिटाचा टर्नल आहे.
चला, आम्ही जातोय चिखलीला.
ओके, आता आम्ही घरी पोचलोय. सकाळी निघालोय ते संध्याकाळी पाच साडेपाचला पोचलोय. खूप बस लेट झाली.
हॅलो.
हाय गोजिरी.
हाय.
हा नमस्कार. हा हा हा
तुम्ही
हॅलो हॅलो हा बोला ना.
सगळेच घेतले.
सोबत चाला ना जरा, सोबत सोबती आहात तर सोबतीत राहा. कट होतो मग तो व्हिडिओ बंट्या.
बाय माझे आज या ठिकाणी महादेव चांदोरकर, प्रशांत चांदोरकर, सनी चांदोरकर, निखिल चांदोरकर, सूरज चांदोरकर आणि निकेत ना निकेत चांदोरकर. तर बाय माझे दोन्ही डोळ्याची तुमच्याकडे संन्यास जागेच्या मालकाला बाय माझ्या सर्व कामाच्या अगोदर तुला रुजवण्याकरता आपला नारळ देण्याचा आपला मान्य करून घे. जोरदार त्या आपल्या नारळावर रुजू होऊन आपल्या गोंधळाचं काम व्यवस्थित पार पडून त्यांच्या आपल्या अखंड हे जे सहाजन आहेत ह्यांच्या घराघरा मुला माणसापासून सांभाळायचं त्यांचं काम असू दे. बाय माझे काय जर तुझ्याकडनं चुका वाका होईल तो महामती करून त्यांच्या आपल्या अखंड चालवा करा, स्वीकार करा. हा नारळ देतो मान्य करून घे. गोंधळाला हजर राहून त्यांच्या गोंधळाचं काम व्यवस्थित पार पाडून अकरा अकरा तुझा आपल्याला बारा वर्षाचा होणारा कार्यक्रम बाय माझे तो व्यवस्थित पार पाड. तुझाच कार्यक्रम आहे तो बाय माझे पुढे हो आणि त्यांचा आपला कार्यक्रम सर्वांच्या मनावर शांतता ठेवून बाय माझे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडून घे. हा सर्वस्वी कामाच्या अगोदर तुला रुजवण्याकरता नारळ देतो, मान्य करून घे. हरा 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 महादेव. डोळाय वाघजाई मानाई बाय माझी आई ग्रामदैवता आज तुझी आपली आठवण केलेली आहे. महादेव चांदोरकर, प्रशांत चांदोरकर, सनी चांदोरकर, निखिल चांदोरकर, सूरज चांदोरकर आणि निकेत चांदोरकर ह्यांच्या लग्नाचा गोंधळ आहे. तर बाय माझे ग्रामदैवता तुमची आपली आठवण करून तुम्हाला नारळ देतोय, तर आपला मान्य करून घ्या. आमच्याकडनं काय राहिलं गेलं असेल तर आपलं माफ करा. त्यांची आपल्या घरादारा सांभाळ करा, पाठीशी रखवा जरा. जाणे येण्यात, बसण्या उठण्यात, नोकरधंद्यात, मुला बाळात हितपासनं मुंबईपर्यंत अर्धेशी परदेशी आहेत, त्यांच्या पाठीशी रखवाल दे. हा नारळ लोन सोन्याचा गोळा मान्य करून घे बाय माझे. हरा हरा महादेव. नारळ हे फोडायचं आहे. हा त्या फुलावर पाणी द्यावं इथून इथूनही सोडायचं. हा ओम श्री गणेशाय नमः. श्री देवताय नमः. परमात्माय नमः. जय जय श्री कृष्ण प्रकाशाय परिवार जय जय मंगलम परमात्मा हे नारळ दिसत आहेत ना पाच, त्या पाच नारळ पाणी शिंपा. नारायण मा केशवाय नमा परमात्मा नमा जगदंबे कुलस्वामी सांगा या सहपरिवार गंध शिंपा.
हे बदला.
हो, ही माचीच घ्या ताई, माचीच घ्या. निरंजन लावा.
वाट कुठे केलं?
ऑरेंज परत मागून घ्या तुला बाबू इकडे बघ.
ही पिया रे गपचूप सगळ्यांनी.
सगळ्यांनी ती देणार वाट बघ.
हे खाली ठेवलं नाही, घ्या पटापट.
पेलीच काय हवं?
घरातून जाऊन काय
शिंपा.
गोजीरीचं घालते.
ओम श्री गणेशाय नमः कुलदेवताय नमः परमात्माय नमः जगदंबे.
होजेरीचा ड्रेस आहे.
ह्या पाच नारळ पाणी शिंपायचं.
मी मोदीचा माणूस आहे.
राम राम.
हा गंध आहे, ह्या पाच नारळ पाणी शिंपा. ओम श्री गणेशाय नमः कुलदेवताय नमः परमात्माय नमः. त्या पानातला गंध शिंपायचा, देवावरती शिंपा. पाणी घ्या, तिकडे देवाऱ्यात पाणी शिंपायचं एक एक वेळा शिंपा इथूनच लागून.
आणि मम्मीला घेऊन ये.
ओम श्री गणेशाय नमः कुलदेवताय नमः परमात्माय नमः. ह्या पाच नारळ पाणी शिंपायचं.
एकदम.
हा, गंधक्षतां समर्पयामि.
पण आता काय फायदा आहे?
पानाय नमः नारायण नमः केशवाय. तो गंध घ्या. गंधाचं.
एक काके सोबत चालला.
भवानी कुलस्वामी सत्याचा जागेच्या मालका गावदेवी बाय माझे प्रशांत चांदोरकर यांच्या लग्नाचा गोंधळ आहे. तर बाय माझे सर्वस्वी कामाच्या अगोदर तुला रुजवण्याकरता नारळ ठेवलेला आहे. गावदेवीला नारळ दिलाय, जागेच्या मालका दिलाय, तसं पतीर भरलेलं आहे, सभासद दिलाय, जोगो मागितलेला आहे. याच्यामध्ये काहीतरी चुका वाका जर असला महाबक्षीस करा. बाय माझे चार पाय म्हणून बकऱ्याचे बैल मान्य करून घ्या. त्यांची आपल्या घरादारा सांभाळ कर पाठीवर रखवायचं. जाणे येण्यात बसणे उठे नोकरी द्यात मुला बाळातीपासून मुंबईपर्यंत अर्धेशी परती त्यांच्या पाठीशी रखवायचं आणि आप चार पाय म्हणून बकऱ्याच्या बैलाचं मान्य करून घ्या. हर हर महादेव. चला ठेवू.
जय देवा भैरी भवानी कुलस्वामी सात्या जागेच्या मालका गावदेवी बाय माझे सनी चांदोरकर यांच्या लग्नाचा गोंधळ घालायचा. तर बाय माझे पहिल्या प्रथम तुला आपला नारळ दिलेला आहे, जागेच्या मालका दिलेला आहे, गाव देवीला दिलेला आहे, तसंच आपलं पतीर मांडलेलं आहे, सवासणी पुतळ्या जोगवा मागितलेला आहे. त्याच्यामध्ये काहीतरी चुका वाका झाला असला महाबक्षीस कर. बाय माझे चार पाय म्हणून बकऱ्याचं बलिदान देत आहेत ते मान्य करून घे. त्यांच्या आपल्या घराला सांभाळ कर, पाठीवर राखवा जर जाणे येण्यात बसण्यावर नोकरी द्यात मुलाबाळात इथपासून मुंबईपर्यंत आदेशी परदेशी आहेत त्यांच्या पाठीशी राखवा जोडी सांभाळ कर याचा वाटा दे आणि चार पाय म्हणून बकऱ्याचं बलिदान मान्य करून घे. हर हर महादेव. चला.
चालू का व्हिडिओ?
जय देवा भैरी भवानी कुलस्वामी सत्या जागेचे मालका बाय माझी आई आज या ठिकाणी ठिकाणी Nikhil Chandorkar यांच्या लग्नाचा गोंधळ आहे. तर बाय माझ्या सर्वस्वी कामाच्या अगोदर तुला रुजवण्याकरता नारळ ठेवलेला आहे. बाय माझ्या जागेच्या मालकाला नारळ दिलाय, गाव देवीला दिलेला आहे, तसं आपलं पतीर भरलेलं आहे, सवासणी पुतळे जोगवा मागितलेला आहे. घोडा राज्यामध्ये घोडा निवेद दाखवला, त्याच्यामध्ये काहीतरी चुका वाका जर असला महाबक्षीस कर. बाय माझे चार पाय म्हणून बकऱ्याचं बलिदान देत आहेत ते आपलं मान्य करून घे. त्यांच्या आपल्या घराला सांभाळ कर, पाठीवर राखवा दे. जाणे येण्यात बसण्या उठ्या नोकरी द्यात मुला बाळात इथपासून मुंबईपर्यंत अर्धेशी परदेशी आहेत त्यांच्या पाठीशी रखवा जर बाय माझे चार पाय म्हणून बकऱ्याचं बलिदान देतात ते मान्य करून घे. हर हर महादेव. चला जाऊ द्या.
ह्याला आता कापणार मान. त्याला माझा ना काय करते का? ह्याला बघ, आता बघ, ह्याला कोंबडी कापणार. अरे बापरे.
अरुण आहे ना.
वरती सांभाळा बघतो.
ए मावशी, मावशी, ए त्याला पाठवणार.
भैरी भवानी तुळजापुरी भवानी पंढरी विठोबा आळंदी ज्ञानोबा चंद्रभागा पुंडलिका गोंधळ मांडीला गोंधळ मांडीला गोंधळाला यावं तुम्ही गोंधळाला यावं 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 तुळजापूर भवानी जेजुरी खंडोबा आईच्या गणपती पुण्याचे पर्वती विराचे जीवदानी मुंबईचे मुंबादेवी गोंधळवाडीला गोंधळवाडीला गोंधळाला यावं तुम्ही गोंधळाला यावं गोंधळाला यावं तुम्ही गोंधळाला यावं गोंधळाला यावं तुम्ही गोंधळाला यावं गोंधळाला यावं तुम्ही गोंधळाला यावं. भैरी कोटी मंदाई किरकोळी लक्ष्मी केदारा गोंधळवाडीला गोंधळवाडीला गोंधळाला यावं तुम्ही गोंधळाला यावं गोंधळाला यावं तुम्ही गोंधळाला यावं. आली आली ओ गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आली. अरे कुशीन तेलाचा दिवा मी आईला लावला, अरे दिव्य देवीला भाजी भाकरी लावला. अरे आवडीनं
आली आली ओ गोंधळाला गोंधळाला आई, तुला भवानी माझे आई, तुला भवानी आई. उदा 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 उदा.
आई कुळ स्वामिनी भैरी भवानी तुझ्या नावाचा गोंधळ घाली ग.
आई कुळ स्वामिनी भैरी भवानी तुझ्या नावाचा गोंधळ घालीन.
आई तेल टाकला,
भैरी भवानी तुझ्या नावाचा गोंधळ घालीन.
तेल टाकलास, टाकलास ना?
आई भैरी भवानी कुळ स्वामिनी तुझ्या नावाचा गोंधळ घालीन.
आग गोंधळ घालीन गाई नवसनी फेरीन.
गोंधळ घालीन गाई नवस मी फेरीन, मी फेरीन.
कोण उठली गजी लक्ष्मी पंचारती घेऊन, पंचारती घेऊन गाई तुला
आई भैरी भवानी कुळस्वामिनी तुझ्या नावाचा गोंधळ घालीन.
गोंधळी तुझ्या नावाचा जोगवा मागीन,
भैरी भवानी कुळस्वामिनी तुझ्या नावाचा जोगवा मागीन.
जोगवा मागीन गाईन वसनी फेडीन.
जोगवा मागीन गाईन वसमी फेडीन.
चला आता कोण नाही ना, पाच जोडपी चला.
तो बघ वाढला तर मला आता नको, मी नंतर
लक्ष दिला तर आपण भाऊ सकाळून तरुण जाणार नाही. आज चांदोरकरांचा बऱ्याच वर्षांना, आमच्या महादेवभाऊंचं पण बरेच वर्ष झाले लग्न होऊन, पण गोंधळ झाला नव्हता. काय पण आले देवाजीच्या मनात, तिथं कुणाचे चाले ना. जिथपर्यंत त्याच्या मनात येत नाही ना तिथपर्यंत कुठली गोष्ट घडत नाही. पण त्याच्या मनात जर आलं, त्याच्या मनात जर आलं ना तर सगळ्या गोष्टी बरोबर घडतात, काय मोडा येत नाही. पण त्याच्यात जर मनात नसलं ना तर घडत नाही. मग सर्वांनी आळस कंटाळा दूर करा. एक मिनिटभर परमेश्वराच्या नामाची टाळी वाजवूया आणि एक बारकीशी गोष्ट लावूया. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा.
अजून
ती बाय गालाला हात लावून बसली, ती एक पोरगी गालाला हात लावून बसली. हा काय उमळीचा गोंधळ का याड आले, याड लागले का याला माहितीये? अहो पंढरपूरला आमच्या चिखली गावातले पुष्कळ लोक जातात. काय कोकणातले लोक जातात माघवारीला, पण त्या देशावरच्या बायका आहेत ना कर्नाटकातल्या, कर्नाटकातल्या हा आता तो दर्शन मंडप बंद आहे, पण सात माळ्याची बिल्डिंग हलवता. काय सात माळ्याची जे फुगड्या घालाव्या त्यांनीच. स्नान तुझे दोष जाती रानो रान. चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकराचं दर्शन घेतलं, पांडुरंगाचं दर्शन बारी लावून घेतलं आणि संध्याकाळी वाळवंटावर कीर्तन असतात. कुठं? वाळवंटावर. ती म्हटली वाळवंटावर कीर्तनाला जाऊ चला. म्हटलं चल. काय चल. बायको माझी एक हजार रुपयाची साडी नेसली. किती रुपयाची? एक हजाराची. खांद्यावर शाल, कारण पंढरपूरला थंडी भरपूर असते. हा, खांद्यावर शाल टाकली आणि आम्ही चंद्रभागेत गेलो. एक कीर्तनकार होता समोरच, पुंडलिकाच्या देवळाच्या समोर. तिथं म्हटलं इथं बसूया. माझी बायको गेली आणि तिथं फिरत काय अशी अशी अशी. ही म्हटलं अशी करती काय काय का हो ती अशी काय?
करी ती बसाय जागा शोधी. हा, इथं कशी बसू, तिथं कशी बसू, तिथं कशी बसू. तिला मी विचारलं, काय ग, काय शोधतीस काय? म्हटली बसाय जागा शोधते. का? खाली वाळू, खाली पुळण वल्ली. अगं वली काय म्हटली, बस खाली. का हजार रुपयाची साडी दिसली होती ना, त्या त्या साडीला चिकन लागेल ना, म्हणून ती अशी नी अशी नी अशी अशी करी. हा, अगं म्हटले बघतीस काय, बस खाली. कधी मधीशी अशी नी अशी करून बसली. काय शेजारी बाया होत्या कर्नाटकातल्या, आणि त्या बुवान सांगितलं मी म्हणतो तसं म्हणा. काय सुंदर माझा जात ग बहुत फिरत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. दळण दळिले पीठ म्या भरिले, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला.
की जय, माते की जय, महाराज की जय.
भैरी भवानी छत्रपती शिवाजी बसा दोन मिनिटं.